हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सांबर. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आणि वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग बघूया काय काय साहित्य घेतलं आहे मी. सांबरसाठी लागणारं साहित्य घेतलेलं मी आहे 2 चमचे लाल तिखट, मीठ, हळद, सांबार मसाला, कोथिंबीर, हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, शेवग्याची शेंग, वांगे, भोपळा, डांगर, बटाटा, लसूण, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ.
एकीकडे गॅसवर मी कुकर तापत ठेवलेले होते. त्यात थोडंसं तेल टाकलं. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, कांदा म्हणजे सर्व भाज्या आपण आता टाकून घेणार आहोत बारीक चिरलेल्या. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, मी सर्व भाज्या टाकलेल्या आहे आणि डाळही टाकून घेणार आहोत. ते व्यवस्थित परतून घेऊयात आपण. मसाले घेतले होते तेही टाकून व्यवस्थित परतून घेऊयात. सांबर मसाला हा आपण नंतर फोडणीच्या वेळेस टाकणार आहोत, त्यामुळे हळद, मीठ आणि लाल तिखट एवढंच टाकलेलं आहे. आता पाणी टाकून घेतलं आहे. ज्या वाटीने डाळ घेतली होती मोजून त्याच वाटीने पाणी टाकलेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊयात. कढईत गरम तेलात थोडीशी मोहरी, जिरं, हिंग, काश्मीरी 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. सर्व व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे. कढीपत्ता टाकायचा आहे थोडासा आणि सांबर मसाला घेतला होता तोही टाकून घेऊयात. त्यानंतर आपली शिजलेली डाळ व्यवस्थित ती मी टाकूयात त्यात. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं तरी पण आलेली आहे. आता थोडीशी उकळी काढून घेऊयात आपण, म्हणजे मसाल्याचा मस्त आरक उतरेल त्यामध्ये डाळीमध्ये आणि टेस्टही व्यवस्थित लागेल. तर आता आपला सांबर गरम गरम खाण्यासाठी तयार आहे. तर चला तर मग आपण आता ते सर्व करून घेऊयात. बघू शकता तुम्ही, उकळी फुटल्यावर मस्त सांबर आपलं तयार आहे. तर आता मी ते वाटीमध्ये सर्व करून घेते. बघू शकता तुम्ही, आपलं सांबर एकदम परफेक्ट झालेलं आहे. असेच चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आजचा व्हिडिओ येथेच एंड करते.